जिजाऊने उभे केलेले किती उमेदवार विधानसभा निवडणुका जिंकतील असा प्रश्न आता सातत्याने विचारला जातोय. खरं तर माझा त्यांना प्रतिप्रश्न असा आहे की निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी मतदान होईल तिथपर्यंत नेमके किती उमेदवार टिकतील हा मोठा प्रश्न आहे. कारण उमेदवारी अर्ज माघार घेतला नसला तरी शेवटच्या क्षणापर्यंत यांची बार्गेनिंग सुरू आहे. त्याच्यामुळं 20 तारखेपर्यंत या उमेदवारांचं नेमकं भवितव्य काय आहे ते कुणीही सांगू शकणार नाही. ज्यावेळेस यांनी लोकसभा निवडणूक लढवली त्यावेळेस त्यांनी केलेली जी भाषणं आहेत ती काढून पहा. ते प्रत्येक भाषण, त्या भाषणातील वाक्य हे खोटं ठरलेलं आहे. म्हणजे जी काही आमिष दाखवली, जी काही भाकीतं केली, ती सगळीच्या सगळी खोटी ठरलेली आहेत. त्या आश्वासनांचा किंवा त्यांनी केलेल्या घोषणांचा काहीही फायदा त्यावेळेसही झाला नव्हता. म्हणजे जेवढी मतं जी काही त्या निवडणुकीमध्ये समाजाची म्हणून जी मिळाली त्या बळावर, म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जी मतं मिळाली त्या मतांच्या जोरावर विधानसभा निवडणुकीमध्ये बार्गेनिंग करायला सुरुवात केली होती. आम्ही चांगल्या प्रकारे जागा जिंकू किंवा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, त्यांना निवडून आणू असं सांगून काही राजकीय पक्षांना जवळ घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापैकी अजित पवार हे पहिल्यांदा गळाला लावले होते की आम्ही तुम्हाला विक्रमगडची जागा काढून देतो, आम्ही सांगतो तो उमेदवार द्या. शहापूरमध्येही आमची ताकद एवढी आहे, म्हणजे समाजाची मतं दाखवून सांगितलं होतं आम्ही तिथे जिंकू शकतो, तिथे आम्हाला उमेदवारी द्या. मात्र अजित पवारांनी जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये ज्या काही धक्कादायक गोष्टी उघडकीस झाल्या त्यानंतर अजित पवारांनी त्यांना दूर ठेवलं. त्याच्यानंतर महायुतीकडे जाऊन त्या नेत्यांशी चर्चा केली, आम्हाला तुमच्याबरोबर घ्या, एक तरी जागा आम्हाला द्या. मात्र महायुतीनेही त्यांचे सगळे पराक्रम माहीत असल्याने त्यांना दूर ठेवलं. आता जेवढे उमेदवार उभे करू असं त्यांनी घोषित केलं होतं, म्हणजे आम्ही एवढ्या एवढ्या जागांवर लढू, आम्ही पूर्ण कोकण, महाराष्ट्र इथे जागा उभ्या करू असं सांगितलं होतं. ते 45-46 जागांवर पोहोचले होते. तो फक्त एक घाबरवण्याचा भाग होता, हे राजकीय पक्षांच्या लक्षात आलं होतं आणि हे काही एवढे जागा उभ्या करू शकत नाही हेही त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. आता काही उमेदवार हे त्यांनी उभे केलेले आहेत. आता हे उभे केलेले उमेदवार शेवटपर्यंत टिकतील का हा मोठा प्रश्न आहे. नाहीतर काय होईल, म्हणजे आत्ता जी चर्चा सुरू आहे त्यानुसार लवकरच म्हणजे ह्या 1-2 दिवसामध्ये महायुतीला ही पाठिंबा देऊन जाहीर होतील.
तसं जर काही करता आलं नाही तर उमेदवारांचा प्रचार थांबवला जाईल किंवा उमेदवारांना मदत करणं बंद केलं जाईल आणि महायुतीच्या गोटामध्ये सामील होऊन मोकळे होतील. बरोबर सगळे मंद भक्त आहेत, या मंद भक्तांना थातूर मातूर कारण सांगून त्यांना गप्प केलं जाईल. मात्र याच उमेदवारांच्या नावावर आपला स्वार्थ साधला जाईल. जे खूप मोठ्या मागण्या केल्या जातील, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आता राजकीय नेते किंवा राजकीय पक्ष हे बिलंदर आहेत, यांच्यापेक्षा ते बिलंदर आहेत. ते निवडणुकीच्या तोंडावर सगळी आश्वासनं देतात, अगदी चंद्र सूर्य तारे पाडून आणून देण्याचीही आश्वासनं ते पूर्ण करतात, त्यामुळे तेही आश्वासनं दिली जातील आणि त्या आश्वासनांच्या बळावर महायुतीला मदत केली जाईल. आता पूर्वीची जी क्रेज होती, म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये दोन आगरी उमेदवार उभे होते, एक कुणबी उभा होता. कुणबी समाजाचं नेतृत्व कधीतरी या मतदारसंघात यावं म्हणून संपूर्ण कुणबी समाज हा एकत्र झाला आणि त्यांनी जे मतदान केलं त्या मतदानाच्या आधारावर ही बार्गेनिंग होत होती. आता ती परिस्थिती राहिली नाही, कारण निवडणूक झाल्या झाल्या जी काही कांड बाहेर आली, त्याची चर्चा जी काही घराघरात झाली, त्याचा मोठा फटका यांच्या इमेजला बसला. म्हणजे खरं तर ती सगळी प्रकरणं मिटवण्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलं. पुरावे बाहेर येऊ दिले नाहीत किंवा जे पुरावे काढणारे होते त्यांनीही काढले नाही. जे घाणीत दगड का मारायचा, किंवा योग्य वेळ बघू, योग्य वेळ आल्यावर आपण बघू असं ठरवलं असेल आणि म्हणून ती लोक शांत बसली. मात्र ज्या काही चर्चा घराघरात झाल्या त्याच्यामुळं माहोल पूर्ण बिघडून गेला. म्हणजे पूर्वीची जी क्रेज होती ती काय आता राहिलेली नाही. हे पूर्ण आपण प्रचारामध्ये बघतोय की लोकसभेचा जसा प्रचार झाला की लोकसभेमध्ये जशी लोक ठामपणे उतरली होती, विशेषतः महिला उतरल्या होत्या, तसा काही माहोल आता दिसत नाही. म्हणजे आता सध्याची परिस्थिती ही अत्यंत वाईट आहे. म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची. आणि जर उमेदवार शेवटपर्यंत टिकले, मतदान झालं, तर जे काही मतदान बाहेर येईल, मतदानाची आकडेवारी बाहेर येईल, त्यावरनं त्यांची नेमकी पात्रता काय ते कळणार आहे. आणि म्हणूनच यावेळेस जे काही घडेल ते उघड होऊ नये म्हणून प्रयत्न केले जातील आणि एकही जागा निवडून येण्याची शक्यता नाही. उलट जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्या नावावर काहीतरी पदरात पाडून घेऊन महायुतीच्या पाठीशी पूर्ण ताकद ही लावण्याचा प्रयत्न केला जाईल असं आम्हाला तरी वाटतं.